एप्रिल महिन्यात सम्राट महाडिकांचा मोठा सत्कार, मंत्री चंद्रकांत पाटलांकडून महाडिकांच्या बाबतीत मोठं सुतोवाच. SANGLI च्या शिराळा नगरपंचायत निवडणुकीच्या निमित्ताने पालकमंत्री चंद्रकांत पाटलांनी भाजपा जिल्हाध्यक्ष सम्राट महाडिकांच्या बाबतीत मोठं सुतोवाच केलंय. एप्रिल महिन्यात सम्राट महाडिकांचा आम्हाला मोठा सत्कार करायचा आहे असं विधान त्यांनी केलं आहे. त्यामुळे सम्राट महाडिकांना आमदारकी देण्याबाबत भाजपाकडून देण्यात आलेला शब्द पाळला जाईल अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झालेली आहे. शिराळा विधानसभा निवडणुकीदरम्यान सम्राट महाडिकांनी उमेदवारी अर्ज माघार घेतल्यानंतर भाजपाने विधान परिषदेवर संधी देण्याचं आश्वासन दिलं होतं. दरम्यान शिराळा नगरपंचायतीच्या प्रचारनिमित्ताने आयोजित सभेमधून मंत्री चंद्रकांत पाटलांनी भाजप जिल्हाध्यक्ष सम्राट महाडिकांबाबतीत बोलताना सम्राट महाडिकांनी घाबरू नये, एप्रिल महिन्यात जे व्हायचं आहे ते होईल आणि एप्रिल महिन्यात तुमचा मोठा सत्कार आम्हाला करायचा आहे असं विधान केलं आहे. त्यामुळे महाडिक समर्थकांच्या भुवया उंचावल्या असून सम्राट महाडिकांना लवकरच विधान परिषदेवर संधी मिळेल अशी चर्चा आता राजकीय वर्तुळात रंगली आहे.
तर मग असं व्हायला नको की माझा सहभाग काही नव्हता, म्हणून मग ती गर्दी पाहून आणि मला आतून एक फिलिंग असतं, त्या फिलिंगमधून मला लक्षात आलं की एक अधिक सतरा शंभर टक्के झालं. मग असं म्हणता आलं पाहिजे ना की मी पण होतो पदयात्रेमध्ये, म्हणून मी थोडा उशीर होतोय तरी सुद्धा थांबलो. तू सम्राट काही घाबरू नको, एप्रिलमध्ये जे व्हायचंय ते होईल, काय काळजी करू नको. एप्रिलमध्ये खूप मोठा सत्कार आम्हाला सम्राट महाडिकांचा करायचा आहे.
Bureau report, S B N Marathi, Sangli.